नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे चिकन 65 कसे बनवायचे ते. अजिबात इथं आपण तेलाचा जास्त वापर करणार नाही, तर आपण हे बिना तळता बनवणार आहे, पण थोड्या तेलात बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर आता 65 कोणाला आवडत नाही, मुलांना तर खूप जास्त आवडते, त्यामुळे हे बनवले होते. तर आपण इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ थोडासा लिंबू पिळून धुवून घ्यायचं, म्हणजे त्याला जो थोडासा वास असतो तो निघून जातो. आणि मी इथं 50 स्पेशल हा 65 मसाला घेतलेला आहे. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता, पण याच प्रकारे बनवा. तर आता पन्ना मसाला घातल्यानंतर मी इथे हळद घातलेली आहे थोडीशी थोडीशी. त्यामध्ये आपण आता गरम मसालासुद्धा घालणार आहे. थोडंसं मी इथे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी. यामध्येच आता मी गरम मसाला थोडा घातलेला आहे. आपण इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर इथे 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. आता यामध्ये आपण फेटलेलं दही टाकायचं आहे. थोडंसं फेटून घ्यायचं आणि मगच टाकायचं. आता हे मॅग्नेट होण्यासाठी आपण जवळजवळ 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे. छान असं मुरलं की मग आपलं 65 छान होतं. आता इथं मी हाताच्या साहाय्यानेच ह्याला मसाला वगैरे सगळा लावून घेतलेला आहे चिकनला. तुम्ही पाहू शकताय आपण इथे कोणताही फूड कलर वगैरे वापरलेला नाही, तरीसुद्धा खूप असं छान असा कलर आलेला आहे. तर हे मॅग्नेट होण्यासाठी मी 15 ते 20 मिनटं ठेवलं होतं. आता आपण इथे एक निर्लेपचा तवा घेतलेला आहे. हा पॅनमध्ये अजिबात तेल वगैरे जास्त लागत नाही, तरीसुद्धा मी टोटल थोडंसं तेल घातलेलं आहे. अगदी पळीला पण कमीत कमी तेल वापरलेलं आहे. हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण सगळे चिकनचे पीस यामध्ये ठेवून घेणार आहे. काय होतं, आपण हा तवा वापरले की अजिबात तेल जास्त लागत नाही. आता ह्यामधलं सुद्धा तेल आपल्या बाजूला राहणार आहे, त्याची आपण आमटी करणार आहे. आता पाहू शकताय मी सगळे पीस असे लावून घेतलेले आहे. तर हे काचेच्या टोपणाने मी कवर करून ठेवणार आहे, म्हणजे एकदम छान असे आतपर्यंत चिकन आपलं व्यवस्थित शिजेल. हे गरजेचेच आहे, तुम्ही टोपण लावूनच शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर असंच ठेवला की तुमचं चिकन करपेल. त्यामुळे आपण व्यवस्थित पॅनला कवर करून मगच हे चिकन शिजण्यासाठी ठेवायचं आहे. आणि असं अधूनमधून पलटून घ्यायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, नाहीतर आपलं चिकन खालून लागू शकतं. त्यामुळे एकदा दोनदा असं अधूनमधून पलटून घ्यायचं, चिकन छान शिजतं अशा प्रकारे केलं की. आता अनेकदा मी हे कवर करून ठेवणार आहे शिजण्यासाठी.
जवळजवळ ह्याला शिजायला 10 ते 15 मिनटं लागतात आणि एकदम स्लो हीटवर ठेवायचं आहे गॅसच्या, अजिबात हाय हीटवर ठेवायचं नाही, मगच आपलं चिकन व्यवस्थित शिजतं मंद गॅसवर म्हणजे शिजवलं की. आता इथं बघू शकताय चिकन आपलं हळूहळू तेल सोडायला लागलेलं आहे आणि एक 5 ते 10 मिनटात हे शिजून तयार होईल. इथे बघू शकताय पूर्ण तेल सोडलेलं आहे आपलं चिकननं. छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. आपण एक पीस बघूयात कसा शिजला आहे तो. हे बघू शकताय आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, पूर्ण असे त्याचे 2 तुकडे झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि तुम्हाला दाखवते आपलं कितपत तेल राहिलेलं आहे. आता हे तेल आपण आमटीसाठी वापरायचं आहे. पाहू शकताय थोडंसं आपलं आमटीपुरतं तेल राहिलेलं आहे. या पॅनमध्येच मी आमटी फोडणी टाकणार आहे. इकडे मी बाजूलाच थोडंसं असं चिकन शिजवून घेतलेलं आहे, कारण की मला याचा रस्सा बनवायचा आहे. त्या तेलामध्येच आता होऊन जाईल आपला म्हणजे चिकनचा रस्सा. यावर मी चिकन 65वर थोडीशी अशी कोथिंबीर टाकून थोडासा लिंबू घेतलेला आहे, थोडासा कांदा घेतलेला आहे. मस्त असं चिकन 65 आपलं तयार आहे. तुम्हाला एक पीस मी ओपन करूनसुद्धा दाखवते. पूर्ण पाहू शकताय तुम्ही, इथे आपलं चिकन आतपर्यंत शिजलेलं आहे व्यवस्थित. इथे माझा मुलगा दाखवायला लागलेला आहे, कारण की त्याला चिकन 65 खूप आवडतं. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.